लोहनिर्मित प्रकल्पाच्या दूषित पाण्यामुळे शेकरूचं अस्तित्व धोक्यात. गडचिरोली. महाराष्ट्र राज्य राज्यप्राणी असलेल्या शेकरूचे गडचिरोली जिल्ह्यातील रायपूर परिसरात पार्क आहे. मात्र आता या पार्क परिसरामध्ये कोनसरी लोहखनिज प्रकल्पातील दूषित पाणी कंपनीमार्फत सोडण्यात येत असल्याने शेकरूचं अस्तित्व धोक्यात आले. शेकरूच्या संवर्धन आणि संरक्षणासाठी या पार्कची निर्मिती करण्यात आली. या परिसरात शेकरू मोठ्या प्रमाणावर वास्तव्यास आहे. मात्र लोह प्रकल्पातील दूषित पाणी नाल्या ओढ्यात सोडल्यानं येथील शेकरू प्राण्यासोबत हरिण, ससे तसेच इतर जंगली आणि पाळीव प्राण्यांचे आरोग्य धोक्यात आले. तसेच परिसरातील नागरिकांचे सुद्धा आरोग्यावर परिणाम होत आहेत. दूषित पाणी ज्या नाल्यामध्ये सोडण्यात येत आहे तो नाला कंपनी लगत आहे. याकडे प्रदूषण मंडळ दुर्लक्ष करते. दूषित पाणी सोडल्यामुळे वन विभागाच्या पार्कला राष्ट्रीय शेकरू पार्क याचा दर्जा मिळाला आहे. एकीकडे वन विभाग प्राण्यांची शिकार करतात म्हणून वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना अटक करतोय, परंतु लॉयड्स मेटल कंपनी कोनसरीच्या दूषित पाण्यामुळे राष्ट्रीय प्राणी शेकरू यांचं अस्तित्व संपवण्याचं काम करत असताना वनविभाग मूग गिळून गप्प बसलंय. शेकरू नामशेष होण्याची भीती आहे. या लोहखनिज प्रकल्पामुळे वन्यजीव धोक्यात आले आहेत. प्रकल्पाच्या व्यवस्थापनाला शेकरू पार्कची माहिती असूनही जाणीवपूर्वक दूषित पाणी सोडते आहे. कंपनीसोबत या प्रकल्पाचा प्रदूषणासंबंधित नियंत्रण ठेवणाऱ्या प्रदूषण मंडळाच्या अधिकाऱ्यांवर प्राण्यांच्या जीवितास धोका निर्माण करण्याच्या गुन्ह्याखाली वनगुन्हा दाखल करावा अशी वन्यजीव प्रेमींनी मागणी केली आहे. विशेष प्रतिनिधी प्रफुल्ल श्रीराम, गडचिरोली.